हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करीते. आता काय झालं, इथं खूप गवत झालेलं आहे आणि मला आहे ना झाडांना पाणी लावायचं आहे. कसं लावावं मला तेच समजेना नाही, पण बघते मी जसं जमन तसं झाडांना पाणी लावायचं आहे. इथे म्हणजे ह्या झाडाला पेरू वगैरे यायला लागले आता इथं. आता इथं खालू बरोबरच पेरू आले मी, तर तुम्हाला दाखवते मी की पाणी लावायला खूप मेहनत घ्यावी लागते इथे, कारण खूप जोड झाड आहे इथे. इथं पिल्यान ते पण वाट पाहत बसले माझी. आधी सगळं पाईप सगळे व्यवस्थित हे करावं लागतील आणि मग पाणी तर लावून दिले, पण आता येते का नाही बघते मी. खूप आलं आलं पाणी आलं. आलंय पाणी इथं. तर बारीक बारीक पेरू आलेले त्याला. हे इथं अभिलेच्या शाळेत त्याला चिंचेचं झाड भेटलं होतं, ते चिंचेचं झाड पण सुकून चाललंय. तर वावरातलं काम करायचं आहे अजून, म्हणजे तिथं ताड का काय बोलतात ते लावायचं आहे. मग सगळे म्हणले ते लावलं का मग बघता येईल, म्हटलं ठीक आहे चालेल. तोपर्यंत मी इथं सावलीत बसते. इथं जोपर्यंत याचं वाफा भरत नाही पेरूच्या झाडाचा तोपर्यंत इथं काय बसणं शक्य होणार नाही. मग म्हटलं चला आता ते ना थोडंसं खूप दिवस झाले त्याला पाणी नाही आहे. इथं आम्ही पाण्याची सोय केलेली आहे, पण काय होतं कधी कधी आता हे ना वावर नांगरून ते घ्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मग ना जे पाईप वगैरे आथरलेले होते ते सगळे आम्हाला काढावं लागले. आणि मग त्याच्यामुळं मग इथले पाईप ते काढल्यामुळं तिथलं पाणी विणीचं त्याचं सगळं पंचायतच झाली. आणि इकडं तिकडं कार्यक्रमाला तर जावंच लागते, त्याच्यामुळं काही लक्षच हे होईना नाही. आणि रात्रीची लाईट असली का मग रात्रीचं कोणी उठत नाही पाणी भरायला. दिवसा लाईट असली का मग दिवसभर लाईट असली का मग काय वाटत नाही.
आता तुम्ही म्हणता की हे इथं खूप तुमच्या दारापुढं गवत झाले. आम्ही खूप वेळेस फवारा मारला, पण काय करणार, पाऊस काय होतो थोडासा येतो 2-3 दिवस आणि नंतर निघून जातो. 2 वेळेस फवारा मारला, पण ते काँग्रेस हे गवत असं आहे ना की ते लवकर जातच नाही. त्याच्यामुळे मग आता तिथे ना हेच करून काहीतरी मेथी वगैरे लावून द्यावा लागणार आहे इथे. आणि इथे ही काळी जमीन असल्यामुळे की काही पण कसलं पण हे टाका, लय पटकन येतं बरं का. आम्ही इथे एक साली इथे वांगे बिंगे लावले होते. तिथला वाफा भरलाय का बघते मी आता, भरलाय वाटतं पेरूचा. हे बघा, असे पाखरं असे पेरू खाऊन ना फेकून देतात. सीताफळं भरपूर आलेले आहे, भरपूर मोठे प्रमाणात सीताफळ खूप गोड लागतात या आमच्या झाडाचे. आता बघा, हे एवढी एवढी बारीक चिंच आहे, तरी ह्या चिंचेच्या झाडाला फुलं आलेले आहे बघा. हे बघा, फुलं आलेले. म्हणजे त्याच्या छोट्याच पण त्याला कलम केलेला असा. भरलंय वाटतं आपलं हे. आता दुसऱ्या झाडाला लावू. नारळाचं झाड आहे. आता बघा किती कोरपड आलेली आहे. आम्ही ही कोरपड आहे ना आमच्या गावाच्या तिथून डोंगरगणवरून आणलेली, डोंगरगणवरून आणलेली आम्ही ही कोरपड. काँग्रेसचं गवत लय आलंय ना, हे पेटूनच द्यावं लागेल, थोडं थोडं काढावंच लागन ते. आणि त्याला कसं आता हे काय म्हणतात आपण आहे ना, त्याला आहे ना असे बारीक बारीक आहे ना हे बी आलेलं आहे आणि त्या बिया आहे ना पडायच्या अगोदरच ते उपटावं लागतं. म्हणलं इकडून सुरुवात करा, इकडून तोडलं ना मग हे होईल.
आता इथं मोगऱ्याच्या झाडाला पाणी द्यायचं काम चालू आहे. गवत पण काढते तसंच. असं एवढं पीक येत नाही तेवढं गवत येत आहे आमच्या इथं. किती वेळेस काढा, काढू काढू दमलोय आम्ही, पण येतेच गवत. पाणी बघा किती खळखळ खळखळ असं वाहत आहे.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर माझे व्हिडिओ बघायला आवडेल ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा. मला सपोर्ट केल्याबद्दल खरंच खरंच खूप खूप धन्यवाद. असेच मला सपोर्ट करत जा आणि तुम्हालासुद्धा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. परत भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.